आणि हा खाली दिसतोय तो SANGESTER LAKE, अर्थात MADHURI LAKE. कोयला पिक्चरची शूटिंग इथे झाली आणि मग याला MADHURI LAKE नाव पडलं. इतकी सुंदर फुलं आहेत ना लेकच्या बाजूला. थंडीने हात एवढे गारटलेत ना. हे बघा, इथे इंजिनला शेकवते नूतन, दुसरा पर्याय नाही आमच्याकडे. I love Bumla. Stop लिहिलंय ना इकडे, याच्या पुढेच काही फुटावर CHINA BORDER आहे, जिथे आपल्याला आता नेणार आहेत. हे दोन डोंगर दिसत आहेत, त्याच्यामधून ही चायनीज बॉर्डर गेली. 8 किलोमीटरवर आहे मॅकमोहन सीमारेषा. टायमिंग दाखवते 2:15. ॲक्च्युली हा चायना टाईम आहे. रस्त्याच्या कडेला स्नो दिसतोय आणि ना स्नो कवर्ड माउंटन पण पुढे आहेत. Good morning from Tawang. Welcome back to another vlog. मित्रांनो, ARUNACHAL एक्सप्लोर करतोय आणि आता हा तुम्ही जो नजारा पाहिलात हा आहे तवांगचा. वेदर आहे 12 डिग्री सेल्सिअस, सकाळचे वाजतायत 7 आणि आज आपण चाललोय तवांगवरून BUMLA PASS, चायना बॉर्डरजवळ. तवांगला आपण हाईटला आहे जवळपास 10,000 फूट आणि आपण डायरेक्ट चाललो आहे 15,000 फुटावर. रेडी आहे, थंडी आहे भरपूर, सगळे आम्ही विंटरवेअर, थर्मल वगैरे सगळे घालून रेडी. चला, आणि महत्त्वाचं म्हणजे परमिट पण आपलं आलं आहे. रूमची अवस्था ही अशी झाली आहे, काल हीटरने ना खूप काम केलं आणि हे परमिट आम्हाला मिळालं आहे, टुरिस्ट परमिट फॉर बुमला. चलो, हे बघा वेदर आहे ना 13 डिग्री दाखवते, सकाळचे 7:10 झालेत आणि ही आपली गाडी आपण मिटिओर कोल्ड स्टार्ट करत ठेवली आहे, चेन लूप वगैरे मारलाय मी. चलो, गणपती बाप्पा मोरया. पाऊस आहे. बुमला 26. आणि मित्रांनो मागेच आहे ना मराठा इन्फंट्री आहे. इथे पहिला आपला परमिट चेक झालं आणि सगळी मराठी माणसं भेटली, शिवरायांचा पुतळा पाहिला, एवढं भारी वाटलं ना. पण सिक्युरिटी रिझन फोटो काढायला नाही आहे तिकडे, शूट पण नाही आहे, त्यामुळे आता पुढे आल्यावर मी आलो चालू केलं शूटिंग.
कोल्हापूरची, नाशिकची लोकं भेटली, गाडी नंबर बघून आहे ना, MH बघून आस्थेने येऊन चौकशी करतात. एवढं बरं वाटतं ना. हॅट्स ऑफ यार त्यांना. आपण ॲडव्हेंचरसाठी इथे येतो आणि ते हे त्यांचं काय म्हणता येईल कर्तव्यावर असतात ते इथे, एवढ्या थंडीत, वाऱ्यात, पावसात. खरंच हॅट्स ऑफ. चला, हे ना असं पूर्ण धुकंच आहे. मी आत्ता गोप्रो माउंट केला. Let's hope पुढे तरी जरा पाऊस कमी व्हावा, कारण बारीक बारीक पाऊस पण आहे. सडनली चढाई सुरू झाली ना आपली, 10,000वरून डायरेक्ट 15,000वर चाललोय आपण. चला पुढच्या पडावावर भेटूया. पुढे पित्सो लेक आहे. इतकी सुंदर फुलं आहेत ना लेकच्या बाजूला. नागुला लेकला थांबलोय. धुक्यामुळे ना फार कमी दिसणार आहे. थंडीने हात एवढे गारटलेत ना. हे बघा, इथे इंजिनला शेकवतो नूतन, दुसरा पर्याय नाही आमच्याकडे. चला, अजून बुमला लांब आहे. BUMLA PASS राहिले 16 किलोमीटर आणि परिसरात किती लेक आहेत बघा. वाव. Y junction आलंय. एक रस्ता जातो इकडे लेफ्टला संगेतसर लेक, पण आपल्याला आधी BUMLA PASS करून यायचं आहे. चलो, वाय जंक्शनवरून पुढचा रस्ता आहे ना सडनली असा थोडा स्लोपी आहे, म्हणजे आतापर्यंत फक्त चढत होतो. थोडंसं ऊन आल्यासारखं वाटतंय, पण फॉग काही हटत नाही आहे. ठीक आहे, पाऊस थांबला ॲटलिस्ट तेवढाच दिलासा. आणखीन एक लेक. हे बघा, रस्त्याच्या कडेला स्नो दिसतोय आणि ना स्नो कवर्ड माउंटन पण पुढे आहेत. हा बघा, हा सगळा स्नो आहे आणि लँडस्केप बघा, स्नो कवर्ड माउंटन. जास्त स्नो राहिलेला नाही आता. हो, आणि लेक एका बाजूला सुंदर वाटतंय. थांबा जरा इथे थांबून आहे ना तुम्हाला व्ह्यू दाखवतो. वाव, काय आहे हे सुंदर. आणि तिकडे खाली बघा यार, तिथे हा मंदिर दिसतंय एका लेकच्या मध्ये. ब्युटिफुल यार, सुपर सुंदर लेक आणि वरना स्नो कवर माउंटन. वाव, जरा वेदर छान असतं ना तर आणखीन छान व्ह्यू मिळाले असते.
ब्लू स्काय वर आहे बघा, दिसतंय तुम्हाला एकदम थोडंसं आहे. Let's hope यार असंच हो. व्ह्यू बघा, खाली मस्त लेक आहे आणि यार ते बघा ब्लू स्काय, वू वू वू, एक नंबर. आता मजा येणार आहे. उन्हाळा ना जरा बरं वाटतं आता, हात जरा गारटलेले ना. शेवटी बुमला पासला पोहोचलोय.
फायनली.
आणखीन एक पडाव गाठलाय आम्ही, आणखीन एक स्वप्न पूर्ण झालंय. 15,200 फुटावर आल्यानंतर, ते पण आपली Meteor 350 घेऊन आणि सपत्नीक येऊन, कसं वाटतंय शब्दात वर्णन नाही करू शकत.
<laughs> रिअली.
खूप साथ दिली आहे या मिटिअरने आणि तितकीच माझ्या लाईफ पार्टनरने सुद्धा. आणि वेदर पण थोडंसं मेहरबान आहे, थोडंसं ऊन आलंय, पण व्ह्यूज काय तुम्हाला दिसणार नाही कारण ऊन प्रॉपर नाही आहे, मळबच आहे.
हो.
चला पुढे ना आपल्याला फोटोग्राफी अलाव नाही आहे, त्यामुळे इथेच आपण फोटोशूट करून घेऊया. पुढे आर्मीचा कॅम्प आहे. I love Bumla. गरमागरम सूप घेतले आम्ही आर्मीच्या कॅफेटेरियामध्ये. वाव, हे बघा स्टॉप लिहिलंय ना इकडे, याच्या पुढेच काही फुटावर CHINA BORDER आहे जिथे आपल्याला आता नेणार आहेत, पण शूट करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला आल्यावर मी सांगतो. समोर जो तुम्हाला बोर्ड दिसतोय ना, त्याच्या पलीकडे जी पोस्ट आहे ती चायनाची पोस्ट आहे. या डोंगरावरती आपले भारतीय सोल्जर इतक्या उंचीवर आणि इतक्या थंडीमध्ये सुद्धा खडा पहारा आजही देत आहेत. हे दोन डोंगर दिसत आहेत, त्याच्यामधून ही चायनीज बॉर्डर गेली आणि 8 किलोमीटरवर आहे मॅकमोहन सीमारेषा. इथे आल्यानंतर आमच्या बॅचेस बनवल्या आणि बॅच वाईज आम्हाला तिथे बॉर्डरवर घेऊन गेले. अगदी चायनीज सोल्जर आम्हाला पाहायला मिळाले मित्रांनो, पण तिथे फोटोग्राफी अलाव नाही आहे.
हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं होतं सुभेदारांनी सांगितलेली माहिती, जी खरंच आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी.
हो.
आपण घरी बसून न्यूजमध्ये, मीडियामध्ये काही सांगितलं जातं की चायनाने आक्रमण केलं आहे, काही जमीन ऑक्युपाय केली आहे. या सगळ्या बातम्या धादांत खोट्या आहेत.
हो.
आणि खात्री करायची असेल तर स्वतः इथे यावं आणि या जवानांना भेटावं. अशा गोष्टी बोलणं म्हणजे आपली एक इंचही जमीन चायनाकडे जाणं हे असं आपण बोलणं सुद्धा त्या सगळ्या तमाम शहीदांचा अपमान आहे.
हो.
आणि आता कर्तव्यावर असणाऱ्या या सैनिकांना सुद्धा ते निश्चितच ते प्रेरणादायी नाही आहे.
खरंच नाहीये.
इथे एवढ्या लांब आल्यानंतर प्रत्यक्ष त्यांचे बोल हे ऐकल्यानंतर खात्री पडली आणि भारतीय सैनिकांवरचा विश्वास आणखीन वाढला.
मित्रांनो, सरकार कुठलंही असो, सोल्जर त्यांचं काम नेटाने करतायत.
हो.
तिथे इथे कुठलाही राजकीय वाद न आणता आपण तटस्थपणे सैनिकाकडे त्याच्या ड्युटीकडे पाहायला पाहिजे.
हो.
एवढं आम्हाला इथे येऊन नक्की कळलं. गंमत बघा, टायमिंग दाखवते 2:15. ॲक्च्युली हा चायना टाईम आहे, 3.5 तासाचा फरक आहे चायना टाईम आणि आपल्या टाईममध्ये. तुम्ही आतमध्ये गेलात ना तर आज दोन्ही क्लॉक ठेवलेले आहेत. गंमत आहे. चला, म्हणजे 2:15 नाही झाले, 3 तास आधी, म्हणजे झालेत आता 11:15.
11:15, राईट.
चला, ओके, बाय बाय बुमला. आता इथून पुन्हा Y junction आणि वाय जंक्शनवरून दुसरा रस्ता जातो माधुरी लेक. निळ्या रंगाची एवढी सुंदर फुलं आहेत ना या पट्ट्यामध्ये, अप्रतिम. निळा नाही, जांभळा म्हणता येईल, थोडासा डार्क कलर नाही का. वाय जंक्शनला आलो आहे. लेफ्ट आपला रिटर्न होम TAWANG आणि राईट आहे आपला संगेतसर लेक. चलो, हा आणि रूट बघा लेककडे जाणारा, धुका आहे मस्त. आणि हा खाली दिसतोय तो संगेतसर लेक, अर्थात माधुरी लेक, कारण कोयला पिक्चरची शूटिंग इथे झाली आणि मग याला माधुरी लेक नाव पडलं. पण खरंच खूप सुंदर आहे, छान असं पाणी दिसतंय बघा आणि डोंगर बघा, वाव, लवली. हा आहे फेमस संगेतसर किंवा माधुरी लेक, अप्रतिम आहे यार, वाव. पूर्ण धुकं आहे आणि पाऊस सुरू झालाय ना, त्याच्यामुळे बघा जास्त गर्दी पण नाहीये. थंडी वाढते ना, त्यामुळे जास्त वेळ थांबता येत नाहीये. वाव, आणि तुम्हाला दिसतायत का फुलं? कारण वेदर नाही ना व्यवस्थित, इतकी सुंदर फुलं आहेत ना, संपूर्ण दरीमध्ये आहेत. वाव, माधुरी लेकवरून निघताना ना हे सुपर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि वाटेमध्ये सगळे याक.
हा धुकं आणि पाऊस दोन्ही सुरू झालं आहे, त्यामुळे मित्रांनो आता आपण भेटूया डायरेक्ट हॉटेलवर. फायनली तवांगला आपल्या हॉटेलवर पोहोचलो आहे. माय मिटिओर, दमदार काम केलं यार मिटिओरने. सो BUMLA PASS done.
Done.
15,200 फुटावर जाऊन आल्यानंतर एवढं भारी वाटतंय. भले थंडी, पाऊस, प्रचंड त्रास झाला, खूप थकून गेलो, पण मजा आली. पण तवांग अजून एक्सप्लोअर करायचं बाकी आहे, कारण काल आपण तवांगला पोचलो, पण वाटेत सेला पास वगैरे तो ब्लॉग तुम्ही पाहिला असेल.
बाकी आहे.
आणि आज आपण बुमला आणि SANGESTER LAKE एक्सप्लोअर केला, पण हा MADHURI LAKE, पण तवांग आपण आणखीन एक दिवस तवांगमध्ये थांबणार आहोत, कारण इकडचं हे जे वातावरण आहे ना, थंडी मस्त आहे.
संगेतसर लेक म्हणजे MADHURI LAKE.
हे बघा मागेच आहे ना टुरिस्ट प्लेसेस दिल्यात बघा तवांगमधल्या. बघूया ह्याच्यातलं काय काय आपल्याला एक्सप्लोअर करता येते. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये तवांग एक्सप्लोअर करताना. आजचा व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून जरूर कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.